गरमीच्या दिवसात कॅल्शियमची कमतरता असेल तर काय करावं? गरमीच्या दिवसात थंड पदार्थांचं मोठ्या प्रमाणात सेवन केलं जातं. काही पदार्थांच्या सेवनाने फक्त शरीर थंड राहत नाही तर हाडं आणि सांधे सुद्धा मजबूत होतात. उन्हाळ्याच्या दिवसात आहारात काही पदार्थांचा समावेश करून तुम्ही कॅल्शियमची कमतरता भरून काढू शकता. ते पदार्थ कोणते या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1 आहे दही. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही दह्याचं सेवन मोठ्या प्रमाणात करायला हवं, कारण 100 ग्राम दह्यात जवळपास 85 मिलीग्राम calcium असतं. या व्यतिरिक्त प्रोटीन्सचाही चांगला स्रोत दह्यामध्ये असतो. हाडं मजबूत होण्यासाठी दही तुम्ही आवर्जून खायला हवं. नंबर 2 आहे काकडी. पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे काकडी उन्हाळ्यात जास्त प्रमाणात खाल्ली जाते, ज्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही आणि वजन कमी होण्यातही मदत होते. वजन कमी करण्यासाठी हाडं आणि सांध्यांना मजबूत ठेवण्यासाठी काकडीचं सेवन फायदेशीर ठरणार आहे. नंबर 3 आहे टोमॅटो. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे कॅन्सरपासून बचाव सुद्धा होऊ शकतो. म्हणून टोमॅटो मॅग्नेशियमचा एक चांगला स्रोत सुद्धा आहे. हाडांसाठी हे महत्त्वाचं मिनरल सुद्धा आहे, म्हणून टोमॅटो तुम्ही सॅलडच्या स्वरूपात खाऊ शकता. नंबर 4 आहे लिंबू. लिंबू आणि संत्र्यांचा आंबट फळांमध्ये समावेश होतो. व्हिटॅमिन सी युक्त फळं हाडांचा कमकुवतपणा दूर करण्यासाठी फायदेशीर ठरतात. लिंबाचा रस उन्हाळ्यात पिण्यासाठी एक उत्तम पेय आहे, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते. नंबर 5 आहे कलिंगड. उन्हाळ्याच्या दिवसात कलिंगडाचं सेवन तब्येतीसाठी उत्तम आहे, त्यामुळे पचनक्रिया चांगली राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते. व्हिटॅमिन सी युक्त कलिंगड हाडांच्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. नंबर 6 आहे आंबा. आंबा हाडांची मजबूती वाढवण्यासाठी मदत करतं. अँटीऑक्सिडंट आणि पोषण तत्वांनी परिपूर्ण आंबा रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला फायदेशीर आहे, ज्यामुळे इन्फेक्शन पासून सुद्धा लढायला मदत होते. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.